महाराष्ट्र पोलीस लाल पट्टीमध्ये, तर सुनील लोटगोळ सांगली निळ्या पट्टीमध्ये.
सुनील विरुद्ध विजय भाऊ चौधरी अशी कुस्ती चालू आहे.
किरण राणे सातारा लाल पट्टीमध्ये तयार राहा.
रेफरी फिरत राहू.
शुभम सावंत सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहा.
ऐंशी किलोचा हा चालू आहे का?
चालू चालू हा सर. त्याच्या अगोदर विकास आणि राहुलची कुस्ती होती, त्याच्यामध्ये विकास विजय झालेला आहे. आता दुसरी सेमी चालू आहे.
पुढची कुस्ती अक्षय मंगवडे तांबडी पट्टी विरुद्ध तुषार डुबे निळी पट्टी पहिला तयार व्हायचंय.
सुंदर अशी मुळी, तिथंच भारंदाज. चार एक गुणफलक
हो आणि गदालो टाळ्या करा जरा, खासियत आहे त्यांची. आणि धोकादायक स्थिती इकडं. ओ
पंच
पुन्हा एकदा धोकादायक स्थिती आणि आणि विसल वाजली, टाळ्या करा.
झालेल्या कुस्तीमध्ये विजय भाऊ चौधरी यांची हिंद केसरीसाठी निवड.
संपलेल्या कुस्तीमध्ये एसीपी पैलवान विजय चौधरी हिंद केसरीसाठी निवड, टाळ्या करा.
आणि तेजस गोपने.